पुण्यात होणाऱ्या भारत विरुद्ध इंग्लंड टी-20 इंटरनॅशनल मॅचवर जीबीएसचे सावट आहे. या मॅचला परदेशातूनही हजारो प्रेक्षक येणार आहेत. हे पाहता जीबीएसचा प्रादुर्भाव वाढणार नाही या अनुषंगाने राज्य सरकारने योग्य ती खबरदारी घेण्याच्या सूचना दिल्यात. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन मैदानावर उपाययोजना राबवत आहेत. पिण्याचे पाणी 3 वेळा फिल्टर करून घेतलं जाणार आहे, तर लॉनसाठी आणि वापरासाठी शुद्ध पाणी वापरलं जाणार आहे, जेणेकरून प्रेक्षकांना जीबीएसचा धोका उद्भवणार नाही. जीबीएसच्या सावटाखाली होणाऱ्या या मॅचच्या अनुषंगाने नेमकं काय काय उपाययोजना करण्यात आल्यात, एमसीएचे जॉईंट सेक्रेटरी संतोष बोबडे यांनी याबाबत माहिती दिली.
करण्यात आलेली आहे.
31 तारखेला जो भारत विरुद्ध इंग्लंड 20 सामना होणार आहे, त्या अनुषंगाने या एमसीएचे अध्यक्ष रोहितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली एक सुंदर असं स्टेडियमच्या माध्यमातनं आणि प्रेक्षकांनाही सोयी सुविधा देण्याच्या दृष्टीनं या एमसीएनं काळजी घेतलेली आहे आणि भविष्यातही या ठिकाणी रोहितदादांच्या माध्यमातून या ठिकाणी बरेच सामने होणार आहेत. परत काय आणखीन आपण जर पाहिलं तर तुमच्याही काही प्रेसवाल्यांच्या काही सूचना आम्ही वर्षापासून या ठिकाणी फॉलोअप करत आहोत आणि ज्या ज्या तुम्ही सूचना केल्या त्यात सुधारणा करण्याचा या ठिकाणी एमसीएनं प्रयत्न केलेला आहे. आपण जे काही बाथरूम आम्हाला त्या ठिकाणी सांगितले होते आपल्या प्रेस लाईनच्या त्या भागामध्ये, त्या ठिकाणी सुद्धा आज ते एक सुसज्ज असे बाथरूम, टॉयलेट त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतील आणि ज्या ज्या सुधारणा खेळाडूंच्या, प्रेक्षकांच्या माध्यमातून या ठिकाणी देण्याचा एमसीए भरपूर प्रयत्न करत आहे.
जीबीएसच्या अनुषंगाने कशा पद्धतीने उपाययोजना करण्यात आल्या?
जीबीएस आजार हा पूर्ण या राज्यामध्ये आपण बघतोय, त्याचा प्रादुर्भाव पुण्यातही काही रुग्ण आपल्याला आढळलेले आहेत आणि त्या माध्यमातनं जे ज्या गाईडलाईन्स आपल्याला आरोग्य विभागानं महाराष्ट्र शासनाच्या दिलेल्या आहेत त्या पूर्ण एमसीए फॉलोअप करत आहे आणि भविष्यात त्याचा कुठलाही प्रेक्षकांना प्रादुर्भाव होणार नाही याची काळजी एमसीए करत आहे.
पाण्यापासून खरं तर हा आजार होत असतो, मात्र इथे येणारं जे पाणी आहे ते कुठून येते आणि कशा पद्धतीने हे पाणी प्रेक्षकांना पुरवलं
या ठिकाणी जे पाणी येते ते महापालिकेच्या पुण्याच्या अंतर्गत या ठिकाणी ते पाणी येत असतं. ते 3 स्टेपमध्ये ते पाणी या ठिकाणी एमसीए शुद्ध करतं आणि ते वापरण्यासाठी जे प्रेक्षकांना आहे त्याचा कुठलाही प्रादुर्भाव होणार नाही याची काळजी एमसीए या ठिकाणी घेत आहे.